धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं मूकपदयात्रेद्वारे आदरांजली वाहण्यात आली.
हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या बलिदान दिवसानिमित्त शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सोलापूर विभागातर्फे मूक पदयात्रेद्वारे आदरांजली वाहण्यात आली. हजारो तरुणांनी या मूक पदयात्रेत अनवाणी सहभाग घेतला. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांची समाधी असलेल्या श्री क्षेत्र वढू बुद्रुक इथून मूक पदयात्रेसाठी मशाल प्रज्वलित करून आणण्यात आली होती. शिवस्मारक इथं मशालीचं आणि भगव्या ध्वजाचं पूजन झाल्यानंतर मूक पदयात्रेला प्रारंभ झाला. शिवस्मारकपासून निघालेली मूक पदयात्रा भागवतचाळ, बाजी अण्णा मठ, पत्रातालीम, सळई मारुती, वडार गल्ली, बाळीवेस, टिळक चौक, मधला मारुती, माणिक चौक, सोन्या मारुती, दत्त चौक, राजवाडे चौक, चौपाड विठ्ठल मंदिर मार्गे डाळिंबी यार्ड मैदानात विसर्जित झाली. या ठिकाणी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना पुष्पहार घालून बलिदान दिवसानिमित्त सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रेरणा मंत्रानं कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. यावेळी श्री संभाजी सूर्य हृदय श्लोकमालिका सामूहिकरित्या म्हणण्यात आली. यावेळी धारकरी वैभव कुलकर्णी यांनी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मास या विषयावर मार्गदर्शन केलं. ध्येय मंत्रानं कार्यक्रमाचा समारोप झाला. या प्रसंगी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.